श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरु ब्रह्मात पहावे, विष्णूत पहावे, महेश्वरात पहावे आणि त्रिदेव गुरूंमध्ये पहावेत, कारण माता पिता यांच्यानंतर देवस्थान कोण घेऊ शकत असतील तर ते म्हणजे गुरु. गुरु हे आपल्या आयुष्याला आकार देतात, मार्गदर्शन करतात आणि योग्य अयोग्याची समज देतात. गुरु हे महेश्वराच्या परंपरेतील असल्यामुळे त्यांना विषयाची आसक्ती नसते. ते संसार तापातून मुक्त होऊन परमार्थाकडे आपले मन वळवतात, म्हणून ते श्रेष्ठ असतात. आणि आपल्या सर्व स्वामी भक्तांसाठी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज हे आपले गुरु. आणि गुरुपौर्णिमा ही आपल्यासाठी एक मोठा उत्सव आणि पर्वणीच असते. प्रत्येक साधकाने त्रिदेवांचे स्थान जिथे एकवटले आहे त्या गुरु दत्तात्रेयांना शरण गेले पाहिजे. गुरु साक्षात परब्रह्म असतात, त्यांना शरण गेल्यावर देवाच्या शोधार्थ अन्य कुठेही धाव घेण्याची गरजच पडत नाही. देव भेटला नाही तरी या तिघांमध्ये देव पहा असे सांगत आपली संस्कृती म्हणते, मातृदेवो भवा, पितृदेवो भवा, आचार्य देवो भवा. म्हणूनच गुरुपौर्णिमा ही विशेष महत्त्वाची मानली जाते. यंदा गुरुपौर्णिमा दहा जुलै रोजी गुरुवारी आलेली आहे. गुरुवारचा दिवस गुरूंना समर्पित, म्हणूनच या दिवसाचं महत्त्व आणखीनच वाढलेलं आहे. यंदा दहा जुलै दोन हजार पंचवीस वार गुरुवारी गुरुपौर्णिमा आलेली आहे. तर ही गुरुपौर्णिमा कशी साजरी करावी, स्वामींची मूर्ती असेल तर मूर्तीवरती कोणते मंत्रोच्चार करत आपल्याला अभिषेक करायचा आहे, पूजा नैवेद्य कोणता अर्पण करायचा आहे, कोणत्या सेवा आपल्याला करायच्या आहेत आणि शिवाय या दिवशी कोणती अशी महत्त्वाची कामं करावीत, सूतक विटाळ असेल तर गुरूंची सेवा कशा प्रकारे करता येईल याबद्दलची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, दहा जुलै रोजी गुरुवारी पौर्णिमा तिथीचा प्रारंभ हा गुरुवारी उशिरा रात्री एक वाजून एकावन्न मिनिटांनी होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे गुरुवार जेव्हा संपतो, शुक्रवार सुरू होतो, त्या दिवशी दोन वाजून पाच मिनिटांनी ही पौर्णिमा समाप्त होणार आहे. म्हणजेच संपूर्ण दिवसभर गुरुवारी पौर्णिमा तिथी असणार आहे. त्यामुळे लक्ष्मी प्राप्तीच्या आपण ज्याही सेवा घरामध्ये करतो त्या आपल्याला गुरुवारच्या दिवशीच करायच्या आहेत. जसं की आपण सत्यनारायणाची सेवा करत असाल तर सत्यनारायणाची सेवा ही तुम्हाला गुरुवारी प्रदोषकाळी करायची आहे आणि शिवाय आपल्याला गुरूंची सेवा देखील करायची आहे. खूप साऱ्या सेवा असणार आहेत. आपली थोडीशी धावपळ धांदल उडू शकते, पण सगळं व्यवस्थित आपण नियोजन केलं तर आपल्याला मध्ये काही अडथळे येत नाहीत आणि आपल्या सेवा निर्विघ्नपणे पूर्ण करून घेतात. आणि महाराजांवर श्रद्धा भक्ती असेल तर हे महाराज आपल्याकडून ह्या सेवा निर्विघ्नपणे पूर्ण करून घेतातच. बघा, महाराजांना फार काही अपेक्षा नसते की तुम्ही खूप सजावट करावी किंवा तुम्ही एवढी सेवा केली तरच मी प्रसन्न होईल. अगदी छोट्याशा साध्याशा तोडक्या मोडक्या सेवेने देखील महाराज प्रसन्न होतात. पूर्ण श्रद्धेने विश्वासाने केलेली तोडकी मोडकी सेवा देखील महाराजांना मान्य आहे, मग भलेही ती नामस्मरणाची सेवा का असेना. पण आता आपण सर्व स्वामी भक्त आहोत, आपल्याला गुरूंची सेवा करायची आहे. हा दिवस वर्षातून एकदाच येतो, त्यामुळे स्वामींसाठी मी काय करून काय नाही असं आपल्याला होतं. तर आता फार काही नाही जमलं तरी साध्या सोप्या पद्धतीने महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे आणि सेवा देखील तुम्हाला अगदी साध्या पद्धतीने करायची आहे. त्याचबरोबर जर तुमची आधीपासूनची म्हणजे अकरा दिवसांची एकवीस दिवसांची सेवा सुरू असेल आणि तिचं उद्यापन तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचं असेल किंवा ती सेवा पुढे जाणार असेल तर उद्यापन कसं करायचं हे देखील मी पुढे शेअर करते. तर आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर सर्वप्रथम घराची स्वच्छता करायची. या दिवशी आंघोळ करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायला विसरायची नाही, कारण हळद जी आहे ती आपला गुरुग्रह बलवान करत असते. त्यामुळे चिमूटभर हळद आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकावी आणि त्या पाण्याने आंघोळ करावी. त्याचबरोबर तुम्हाला पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान करायचं आहे आणि त्यानंतर सगळ्यात आधी तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. त्यानंतर देवपूजा वगैरे करून घ्यायची. आता तुमच्या देव्हाऱ्यात जर फोटो असेल तर फोटोला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक तुम्हाला आवर्जून करायचा आहे. आणि ज्यांना कोणाला महाराजांच्या मूर्तीची स्थापना देव्हाऱ्यात करायची आहे, तुमच्या देव्हाऱ्यामध्ये आधी महाराजांचा फोटो होता पण आता तुम्हाला मूर्तीची स्थापना करायची आहे, नवीन मूर्ती तुम्ही आणणार असाल तर त्याची प्राणप्रतिष्ठा करण्याचा विधी आणि त्याचबरोबर आधीच घरात असलेल्या मूर्तीवरती तुम्ही जो अभिषेक करणार आहात तो विधी सेमच आहे. त्यामुळे पूर्ण जे मंत्रोच्चार आहे ते तुम्ही बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की प्राणप्रतिष्ठा करत असताना देखील हेच मंत्रोच्चार करून तुम्हाला महाराजांची मूर्ती तुमच्या देव्हाऱ्यामध्ये स्थापित करायची आहे. कारण गुरुपौर्णिमेसारखा शुभ दिवस नाही तुमच्या देव्हाऱ्यामध्ये तुम्ही महाराजांना आणू इच्छित असाल, फोटो असेल किंवा मूर्ती असेल दोन्हीही तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी आणू शकता. फोटो असेल तर फोटो समोर तुम्ही हात जोडून फक्त हे मंत्रोच्चार पठण करायचे असतात. पण जर आधीपासून मूर्ती आहे किंवा तुम्ही नवीन मूर्ती देव्हाऱ्यात स्थापित करणार असाल तर मग अशा वेळेस महाराजांच्या मूर्तीवरती नियमितपणे अभिषेक हा केलाच गेला पाहिजे. आता दर गुरुवारी आपण फक्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत अभिषेक करू शकतो. पण गुरुपौर्णिमा ही विशेष आहे. विशेष तिथीच्या दिवशी गुरुतत्व हे अधिक प्रबळ झालेलं असतं, एक हजार पटीने ते संपूर्ण संचारलेलं असतं. त्या तत्वाचा लाभ घेण्यासाठी आपल्याला हे मंत्रोच्चार करत अभिषेक करायचा आहे, तरच आपण केलेल्या सेवेचा आपल्याला लाभ मिळेल. तर आता ह्या सगळ्या सेवा ज्या आहेत त्या नित्य सेवा स्तोत्र मंत्र या पोथीमध्ये दिलेल्या आहेत. ही पोथी नसेल तर तुम्ही युट्यूबवरती लावून घेऊ शकता.
पण अभिषेक करण्यापूर्वी तुम्हाला मूर्तीला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे.
आता जी कोणती मूर्ती तुमच्या देव्हाऱ्यात असेल किंवा तुम्ही नवीन मूर्ती आणलेली असेल ती मूर्ती तुम्हाला घ्यायची आहे.
त्यासाठी कलश भरून पाणी घ्यायचा, पाण्याने महाराजांच्या मूर्तीला स्वच्छ धुवून घ्यायचं.
एक स्वच्छ ताम्हण तुम्हाला घ्यायचं आहे.
तुम्ही जर दुधाने किंवा पंचामृताने अभिषेक करणार असाल, म्हणजे वेगवेगळं साहित्य घेऊन दूध, दही, तूप, मध, साखर असं वेगवेगळं साहित्य तुम्ही घेऊ शकता किंवा सगळं एकत्रितपणे एकत्र एका भांड्यामध्ये घेऊन त्याने अभिषेक करू शकता.
मोठी मूर्ती असेल तर मोठ्या मूर्तीवरती तुम्हाला पळी आणि पाण्याच्या साहाय्याने अभिषेक करावा लागेल. छोटीशी मूर्ती असेल तर त्यासाठी तुम्ही गळतीचा वापर करू शकता, कारण आपल्याला मंत्रोच्चार देखील पठण करता करायचे आहेत. पण पठण करणं शक्य नसेल तर श्रवण करत हा अभिषेक केला तरीही चालेल.
सर्वप्रथम पाण्याने अभिषेक करायचा. पाण्याने मूर्ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही पंचामृताने अभिषेक करायचा आणि मग तुम्हाला महाराजांची मूर्ती परत एकदा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आणि मूर्तीमध्ये प्राण आणण्यासाठी, म्हणजे नवीन मूर्ती असेल तर त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करायची असते, तर त्यासाठी हा विधी जो आहे तो आपल्याला करायचा असतो. त्याचबरोबर अगोदरपासून असलेल्या मूर्तीमध्ये देखील देवत्व राहावं यासाठी ह्या ज्या विधी आहेत त्या वेळोवेळी केल्याच गेल्या पाहिजे. रोज करणं शक्य नाही म्हणून काही विशिष्ट तिथींना आपण हे मंत्रोच्चार घरामध्ये पठण केले पाहिजे किंवा श्रवण हे केलेच गेले पाहिजे. तर आता मूर्ती स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्या ताम्हणामध्ये आपल्याला थोड्याशा अक्षदा ठेवून त्यावरती महाराजांची मूर्ती ही ठेवायची आहे. आता मूर्ती ठेवल्यानंतर तुमच्या घरामध्ये जर गळती असेल तर गळती आवर्जून त्यावरती ठेवा. गळतीमुळे अभिषेक होत राहील आणि तुमचे मंत्रोच्चार देखील तुम्ही करू शकाल. हा अभिषेक करण्यापूर्वी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आणि धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि गळतीच्या साहाय्याने तुम्हाला मंत्रोच्चार पठण करायचे आहेत. आता गळती ठेवल्यानंतर यामध्ये पाणी तुम्हाला टाकत राहायचं आहे, नाहीतर तुम्ही एकदाच गळती ठेवली आणि त्याकडे लक्ष दिलं नाही असं होऊ द्यायचं नाही, कारण गळती ही छोटी असते. त्यामुळे गळतीमध्ये पाणी टाकत राहायचं आहे आणि तुमचे मंत्रोच्चार देखील सुरूच ठेवायचे आहेत. तर सुरुवात आपल्याला स्वामी स्तवनाने करायची आहे. स्वामी स्तवन वाचायचं, एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा. त्यानंतर गळतीमध्ये पाणी भरायचं आहे. सुरुवात आपल्याला अथर्व शीर्षाने करायची असते. अथर्व शीर्षाचं पठण करायचं. फलश्रुती पठण नाही केली तरी चालते. अथर्व शीर्षाचं पठण झाल्यानंतर एक वेळा आपल्याला पुरुष सूक्ताचं पठण करायचं आहे. बघा, जास्तीत जास्त सोळा वेळा पुरुष सूक्ताचं पठण गुरुपौर्णिमेच्या दिवशी करावं. ज्यांना शक्यच नाही, अजिबात वेळ नसतो, त्यांनी एक वेळा पुरुष सूक्त म्हटलं तरी चालेल, पण ज्यांना शक्य आहे त्यांनी सोळा वेळा पुरुष सूक्ताचं पठण करत हा अभिषेक करावा. त्यानंतर एक वेळा श्री सूक्ताचं पठण करायचं आहे आणि एक वेळा पवमान सूक्त जे आहे त्याचं पठण करायचं आहे. आणि हा अभिषेक करून झाल्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला श्रीरामरक्षा पठण करायचे आहे. श्रीरामरक्षाचे ची फलश्रुती म्हटली नाही तरी चालेल, पण एवढी सेवा अभिषेक करत असताना आपल्याला करावीच लागते. एवढी सेवा केल्यानंतर महाराजांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्या घरामध्ये होते आणि जी मूर्ती आधीपासून आहे तिच्यामध्ये देखील देवत्व हे कायम टिकून राहतं. त्यानंतर मूर्तीला स्वच्छ धुवून घ्यायचं. एका चौरंगावर किंवा पाटावर आपल्याला महाराजांची मूर्ती स्थापित करायची आहे. महाराजांना हिना अत्तर अतिशय प्रिय आहे, त्यामुळे सगळ्यात आधी आपल्याला हिना अत्तर महाराजांना लावून घ्यायचं आहे. त्यानंतर महाराजांना अष्टगंध किंवा पिवळ्या रंगाचं, केशरी रंगाचं चंदन जर तुमच्या घरामध्ये असेल तर ते लावायचं आहे.
त्यानंतर अक्षदा अर्पण करायच्या. महाराजांसाठीचे वस्त्र असतील, माळ असेल तर ती महाराजांना अर्पण करायची. नवीन वस्त्र किंवा नवीन वस्त्रमाळ देखील तुम्ही या दिवशी आणू शकता. महाराजांना पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करावीत. धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे आणि महाराजांना प्रिय असलेला नैवेद्य त्यांना अर्पण करायचा आहे. महाराजांना नैवेद्य कोणता प्रिय आहे तर महाराजांना तसं शिराही आवडतो, तर तुम्ही साध्या शिऱ्याचा नैवेद्य जरी केला तरी महाराज ते ग्रहण करतात. अगदी तुम्ही केळीचा नैवेद्य ठेवला तरी चालतो, कारण तुम्हाला वेळ नसेल पण तुम्हाला असं मनामध्ये वाटत असेल की महाराजांसाठी मी हे केलं नाही ते केलं नाही, तर अशी मनात अजिबात शंका आणू नका. महाराज साध्याशा सेवेने देखील प्रसन्न होतात. फक्त महाराजांना तुमचं आचरण, तुमची त्यांच्यावर असलेली श्रद्धा ही महत्त्वाची आहे. त्यामुळे तुम्हाला ह्या गोष्टी करायच्या आहेत. पण तुमची इच्छा असेलच तर महाराजांना प्रिय असलेल्या पुरणाचा स्वयंपाक तुम्ही करू शकता. पुरणा वरणाचा नैवेद्य महाराजांना अर्पण करा. किंवा महाराजांना कांदा भजी खूप आवडतात, मग तुम्ही घेवड्याची भाजी, साधा वरण भात, भाजी पोळी, भजे, खीर असा नैवेद्य देखील महाराजांना अर्पण केला तरीही चालेल. त्यानंतर महाराजांची तुम्हाला धूप दीप ओवाळून आरती करायची आहे. आरती कोणती करावी तर पहा, नित्यसेवा स्तोत्र मंत्र या पोथीमध्ये सकाळची आरती दिलेली आहे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था ही आरती तुम्ही करू शकता किंवा पंचप्राण हे आतुर झाले ही आरती करू शकता. दोन्ही वेळ तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी महाराजांची आरती करायची आहे. सकाळच्या वेळेस सकाळची आरती करा, संध्याकाळी महाराजांची संध्याकाळची आरती करा. या दिवशी केंद्रात जाणं शक्य असेल तर तुम्ही केंद्रात जाऊन महाराजांचं दर्शन घ्यायचं आहे आणि केंद्रात जाऊन किंवा मठात जाऊन तुम्ही महाराजांना गुरुपद द्यायचं आहे. पण जवळपास असलेल्या केंद्रात किंवा मठात जाणं शक्य नसेल तर घरच्या घरी देखील तुम्ही महाराजांना गुरुपद देऊ शकता. केंद्रात मठात गेल्यावर तिथे असलेले सेवेकरी तुम्हाला महाराजांना गुरुपद कसं द्यायचं हे सांगतीलच, त्याप्रमाणे तुम्हाला महाराजांना गुरुपद द्यायचं आहे. पण घरच्या घरी जर तुम्हाला महाराजांना गुरुपद द्यायचं असेल तर ते कसं द्यावं हे मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेल. तर आता एवढं सगळं करून झाल्यानंतर तुम्हाला सेवा काय काय करायच्या आहे तर तुम्ही महाराजांचं नामस्मरण करू शकता. तुमच्या ज्या सेवा सुरू आहेत त्या सेवा तर तुम्हाला करायच्या आहेतच, पण ज्यांच्या सेवा सुरू नाही, ज्यांना वेळ नाही मिळाला त्यांनी गुरुपौर्णिमेच्या दिवशी जी जमेल ती सेवा करावी. श्री स्वामी चरित्र सारामृताचा संपूर्ण पारायण तुम्ही करू शकता. अकरा वेळा तुम्ही तारक मंत्राचं पठण करू शकता. अकरा माळी तुम्ही महाराजांचा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू शकता. गुरुचरित्रातील चौदावा किंवा अठरावा अध्याय पठण केला तरी चालेल. महाराज असं तुम्हाला कधीच म्हणणार नाहीत की माझ्यासाठी एवढी सेवा करा किंवा तेवढी सेवा करा, पण आपणच स्वामी भक्त आहोत, आपल्यालाच असं वाटतं की महाराजांसाठी मी ही सेवा करावी का ती करावी का. तर तुमच्या ज्या कोणत्या सेवा सुरू असतील, गुरुचरित्राचं पारायण सुरू असेल तर त्याचं उद्यापन जर तुमचं गुरुपौर्णिमेच्या दिवशी असेल तर ते तुम्हाला करता येईल. त्याचबरोबर आता गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन कसं करावं यावरचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही तो बघू शकता. आणि ज्यांची एकवीस दिवसांची अकरा दिवसांची सेवा ही समाप्त होणार आहे त्यांनी अशाच प्रकारे अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुमच्या त्या सेवेची सांगता किंवा उद्यापन जे आहे ते करायचं आहे. या दिवशी शेवटचं तुमचं पारायण करून घ्यायचं आहे तुमच्या संकल्पाचं आणि महाराजांना नैवेद्य वगैरे अर्पण करून महाराजांची आरती करायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला एकवीस दिवसांच्या सेवेचं उद्यापन करायचं आहे. आता त्याचबरोबर बघा, या दिवशी काही गोष्टी कराव्यात ज्या महाराजांना अत्यंत प्रिय आहेत, ज्यामध्ये महाराजांना गोरगरीब लोकांना मदत केलेली खूप आवडते. त्यामुळे यथाशक्ती तुम्ही दानधर्म करावा. तुम्हाला जेवढं जमेल तसं तुम्ही पैशांचं दान करू शकता, वस्त्रदान करू शकता, अन्नदान करू शकता. मग तुम्ही केंद्रात जाऊन करा, मठात जाऊन करा किंवा तुम्ही आजूबाजूच्या परिसरात असलेल्या गरजू गरीब लोकांना दान करू शकता किंवा तुम्ही घरी केळी आणून त्या केळीचं वाटप केंद्रामध्ये करू शकता. घरी तुम्ही थोडासा जास्त शिरा बनवा आणि तो शिरा पॅक करून तो केंद्रात किंवा मठात वाटप करा. मसाले भात देखील तुम्ही जास्तीचा बनवून तो देखील प्रसादा स्वरूप वाटप करू शकता. गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून महाराजांसाठी आपण ही सेवा करू शकतो. बघा, स्वामींची पुण्यतिथी होती त्यावेळेस मी स्वामी चरित्र सारामृताच्या पोथीचं वाटप केंद्रात केलं होतं. तर तुम्ही तसंही करू शकता. तुमची इच्छा असेल तर तुमच्या हातून जेवढे सेवेकरी घडवता येतील तेवढे घडतील. तुमच्यामुळे इतर लोक स्वामी सेवेमध्ये येतील. ही देखील अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. तर अशा काही गोष्टी तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी केल्या तर महाराज यामुळे देखील प्रसन्न होतात. महाराजांना खूप काही असा भपका किंवा दिखाऊपणा आवडत नाही, त्यांना साध्याच गोष्टी आवडतात. त्यामुळे ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा की खूप असं डेकोरेशन केलं तरच महाराज माझ्यावर प्रसन्न होतील, तरच महाराजांची माझ्यावरती कृपा राहील किंवा मी दिवसभर महाराजांसमोर बसून राहील मग महाराज माझ्यावरती कृपा करील, असं होत नाही. तुम्ही तुमचे चांगले कर्म करत राहा. महाराजांचं नामस्मरण जरी केलं तरी महाराज त्या सेवेने प्रसन्न होतात. हे लक्षात ठेवा. गुरुमाऊली देखील केंद्रात सांगतात की तुमचे आचरण, विचार हे देखील स्वामी सेवेसाठी महत्त्वाचे आहेत. त्यामुळे ह्या गोष्टी तुम्ही न कायम लक्षात ठेवा. आता त्यानंतर जर सुतक विटाळ असेल तर मग अशा वेळेस तुम्हाला सेवा करता येणार नाही. सुतकामध्ये तर आपण कोणतीच सेवा करत नाही, पण नामस्मरणाची सेवा तुम्ही नक्कीच करू शकता. श्री स्वामी चरित्र सारामृत तुम्ही मोबाईलवरती लावून दिलं, श्रवण करत ही सेवा केली तरीही चालेल. आता विटाळ म्हणजे घरामध्ये मासिक धर्म सुरू असेल तर घरातील तुमच्या पतीकडून, मुलांकडून तुम्ही देवपूजा करून घ्या, महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक करून घ्या. मुलांना, पतीला तुमच्या केंद्रामध्ये दर्शनासाठी पाठवा. तुम्हाला जरी जाता नाही आलं तरी कुटुंबातील इतर सदस्य जरी गेले तरी ती सेवा पुरेशी आहे. कारण बघा, मासिक धर्मामध्ये आपल्यालाही त्रास होत असतो. बघा, स्वामी देखील म्हणायचे की बाई कधीच विटाळशी नसते, पण आपल्यालाच आतून त्रास होत असतो आणि आपणही मनापासून महाराजांची सेवा नाही करू शकणार, कारण आपलं मन त्या स्थितीमध्ये नसतं. त्यामुळे तुम्ही घरातील इतर सदस्यांकडून तुमच्या मासिक धर्मा दरम्यान महाराजांची सेवा करून घेऊ शकता. आणि ह्या ज्या सेवा मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्यापैकी जी जमेल ती सेवा तुम्हाला गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून करायची आहे. महाराजांना गुरुपद द्यायला विसरू नका. वर्षभरातून एकदाच आपल्याला ही संधी मिळते. वर्षभरासाठी आपण महाराजांना आपल्यासाठी बांधून ठेवत असतो की महाराज तुम्ही मला मार्ग दाखवा, तुम्ही दाखवलेल्या मार्गावरती मी चालेल, असं आपण महाराजांना बोलत असतो. त्यामुळे ह्या काही गोष्टी आपल्याला घरामध्ये आवर्जून करायच्या आहेत. तर चला, या गुरुपौर्णिमेविषयीची माहिती मी अगदी थोडक्यात तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. अजून तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी अर्पण करते. इथेच व्हिडिओ एंड करते. श्री स्वामी समर्थ.